महाराष्ट्राच्या विधानसभेचं अख्खं अधिवेशन संपलं, पण या संपूर्ण अधिवेशनामध्ये काय दिसलं तर सुरुवात झाली होती कबरीपासून आणि शेवट झाला कामरापर्यंत. तीन मार्च ते सव्वीस मार्च सोळा बैठका आणि एकशे शेहेचाळीस तासांचं कामकाज या अधिवेशनामध्ये पार पडलं. पण याच्यामध्ये जनहिताच्या मुद्द्यांच्यापेक्षा भलतेच मुद्दे आणि ते देखील सत्ताधाऱ्यांना सोयीचे असलेले राजकीय मुद्दे, त्याच्यावरती सत्ताधारीच गोंधळ घालतायत, सत्ताधारीच अनेकदा कामकाज बंद पाडतायत असं चित्र दिसलं. आणि त्यामुळं महायुती सरकारची ही टर्म ज्याच्यामध्ये इतकं प्रचंड बहुमत आहे त्याच्यामध्ये पुढची पाच वर्ष जनहिताचे मुद्दे कसे बाजूला राहू शकतात हेच या अधिवेशनामध्ये दिसलेलं आहे. खरं तर या अधिवेशनाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येचं सावट या अधिवेशनामध्ये दिसत होतं आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून विरोधक सरकारला शांत बसू देणार नाहीत असं दिसत होतं. पण अधिवेशनाचा पहिलाच दिवस संपला, बरोबर त्याच्या आधी संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातले फोटो समाज माध्यमांवरती आणि मीडियामध्ये व्हायरल झाले आणि त्याच्यानंतर पहिल्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि तिथून नंतर हे सगळं अधिवेशन हे देवेंद्र फडणवीस यांनी कॅप्चर केलं. आणि शेवट तर असा झाला की जेव्हा त्यांनी संविधानावरती भाषण केलं तेव्हा ते भाषण उत्तम आहे याची पोचपावती खुद्द ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी दिली आणि फडणवीसांचं भाषण हे लिखित स्वरूपामध्ये छापावं अशी विनंती सुद्धा त्यांनी विधानसभा अध्यक्षांना केली. या संपूर्ण अधिवेशनामध्ये खरं तर खूप महत्त्वाचे मुद्दे होते. एकतर राज्याचा अर्थसंकल्प मांडला गेला आणि त्यात लाडक्या बहिणींचं आश्वासन हवेत विरलं आहे हे दिसलं, कर्जमाफीचा उल्लेख नव्हता. या सगळ्या मुद्द्यांवरती विरोधकांना सरकारला धारेवर धरण्याची संधी होती. याच अधिवेशनाच्या दरम्यान नागपूरमध्ये, म्हणजे ज्या गृहमंत्र्यांचं गाव नागपूर आहे त्या नागपूरमध्ये हिंसाचाराची घटना घडते, पण त्याच्यावरून सुद्धा सत्ताधाऱ्यांना साधा प्रश्न विचारण्याची हिंमत किंवा त्यांना धारेवर धरता आलं नाही, हे विरोधकांचं अपयश म्हणावं लागेल. त्याच्याऐवजी काय घडलं तर सुरुवात जरी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यापासून झाली असली, अधिवेशनाच्या दरम्यान मंत्री जयकुमार गोरे यांचं प्रकरण सुद्धा तापताना दिसलेलं होतं, पण शेवटी जयकुमार गोरे यांचं समर्थन थेटपणे मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये केलं. जयकुमार गोरे यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी आरोप केले, पत्रकार तुषार खरात असेल, त्याच्यानंतर ती महिला असेल, त्यांच्या विरोधातच उलट गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि नंतर तर देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावरती की ते या सगळ्या लोकांच्या संपर्कात होते. त्याच्यामुळं हे नवीन काय नेमके पॅटर्न महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येऊ पाहतायत हा देखील आपण विचार या निमित्तानं केला पाहिजे. म्हणजे एरवी विरोधकांनी काही मुद्दे महत्त्वाचे उपस्थित केले की त्याचं राजकारण होतंय अशी लाईन घेतली जाते. आता या प्रकरणामध्ये जर कोणी पीडित राजकारण्यांच्यापर्यंत पोहोचत असेल, त्यांचा काही संवाद होत असेल तर तो देखील आक्षेपार्ह आहे का? म्हणजे मुळात ज्या मंत्र्यानं ते कृत्य केलं त्याच्याबद्दल बोलण्याऐवजी विरोधक त्यांना मदत करतायत म्हणून त्यांना धारेवर धरायचं, हा सुद्धा एक नवीन पॅटर्न आपल्याला या अधिवेशनामध्ये पाहायला मिळाला. आणि या संपूर्ण अधिवेशनामध्ये एकतर विरोध विरोधकांना आशा होती की आपल्याला विरोधी पक्षनेतेपद मिळेल, त्या दृष्टीनं सुद्धा विरोधी पक्षनेते किंवा हे तीनही पक्ष जे आहेत ते थोडेसे विभागल्याचं दिसलं. शिवसेनेच्या वतीनं, ठाकरे गटाच्या वतीनं भास्कर जाधव यांनी विरोधी पक्षनेतेपदासाठीचा अर्ज जो आहे तो दाखल केलेला होता, पण शेवटपर्यंत त्याच्यावरती कार्यवाही कुठलीही विधानसभा अध्यक्षांनी केली नाही. खरं तर एक असं म्हटलं जात होतं की जर विरोधी पक्षनेता नेमणार असतील तरच फॉर्म भरतील भास्कर जाधव अशी एक चर्चा होती. तोच सगळा अंदाज घेत ठाकरे गटानं हे पाऊल उचललेलं होतं, पण शेवटपर्यंत त्यांना विरोधी पक्षनेतेपद मात्र काही विधानसभा अध्यक्षांनी दिलं नाही. आता या संपूर्ण अधिवेशनाच्या दरम्यान जे काही कामकाज झालंय ते आकड्यांमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एकूण बैठका झाल्या सोळा, कामकाजाचे तास होते एकशे शेहेचाळीस, वाया गेलेला काळ जो आहे अन्य कारणांमुळं तो एक तास पंचवीस मिनिटांचा होता. रोजचं सरासरी कामकाज किती झालं सभागृहामध्ये तर ते नऊ तास सात मिनिटांचं होतं. तारांकित प्रश्न सहा हजार नऊशे सदतीस ॲप्लिकेशन आले होते, त्यातले चारशे एक्क्याण्णव स्वीकारले गेले आणि उत्तरं ज्यांची दिली गेली ते प्रश्न होते शहात्तर प्रश्न. सोबत अल्पसूचनेसाठी प्रश्न जे दिले गेले अल्पसूचनेवरती ते चौदा प्राप्त झाले, त्याच्यापैकी स्वीकृती झाली तेराची. या अधिवेशनाच्या दरम्यान लक्षवेधी किती प्राप्त झाल्या होत्या अध्यक्षांच्याकडे दोन हजार पाचशे सत्तावन्न, त्यातल्या चारशे बावीस स्वीकारल्या गेल्या आणि एकशे एकोणतीस लक्षवेधीवरती चर्चा पण झाली. या संपूर्ण अधिवेशनामध्ये नऊ विधेयकं मंजूर झाली. अर्थात सगळ्यात महत्त्वाचं जनसुरक्षा विधेयक ते या अधिवेशनामध्ये येणार अशी एक चर्चा होती, पण त्याच्याबद्दलच्या हरकती मागवण्यासाठी सरकारनं एकतर वेळ दिलेला आहे आणि दुसरीकडं समितीकडं सुद्धा हे विधेयक पाठवलं गेलेलं आहे आणि त्यामुळं त्याच्यावरती मात्र अद्याप कुठलं पुढचं पाऊल सरकारनं उचललेलं नाही आहे. हे हे विधेयक खूप महत्त्वाचं असणार आहे. जनसुरक्षा विधेयक हे एक प्रकारे महा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याचा आवाज दाबण्यासाठीची ही संधी या विधेयकाच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यामुळं पुढच्या अधिवेशनात जेव्हा हे विधेयक येईल तेव्हा त्याच्यावरती खूप गांभीर्यानं चर्चा होणं अपेक्षित आहे, पण ती होते का हे आपल्याला बघावं लागेल. आता या संपूर्ण अधिवेशनामध्ये आमदारांची उपस्थिती किती होती?
तर सर्वाधिक उपस्थिती असली जेव्हा होती तेव्हा आमदार उपस्थित होते एक्क्याण्णव आणि कमीत कमी उपस्थिती होती चोपन्न. सरासरी उपस्थिती आहे सभागृहाची त्र्याऐंशी पॉईंट पंचावन्न, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदार आपल्या सभागृहामध्ये आहेत, त्यातली ही साधारणपणे तेहतीस टक्क्याच्या आसपास सुद्धा उपस्थिती होत नाही. हा चिंताजनक आकडा म्हणावा लागेल. दोन विषयांवरती चर्चा झाली. एकतर महिला दिनाच्या निमित्तानं विशेष चर्चा झाली, अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दीनिमित्त त्याच्यावरती चर्चा झाली आणि शेवटी शेवटी चर्चा झाली ती संविधानावरती. पण जनहिताचे मुद्दे कुठले तुम्हाला या संपूर्ण अधिवेशनामध्ये दिसले नाहीत. जितकं कामकाज मी पाहिलं, भाजपचेच आमदार होते विक्रम पाचपुते, त्यांनी भेसळयुक्त पनीरचा एक मुद्दा या सभागृहामध्ये मांडला. त्याच्यावरती अर्थमंत्री अजित पवार यांनी थेट आश्वासनसुद्धा दिलं की अशा पद्धतीनं पनीरमध्ये भेसळ करणाऱ्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करू. खरोखर तशी कारवाई होते की नाही आपण बघूयात, पण जनहिताच्या दृष्टीनं हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. याच्याशिवाय इतर कुठला मुद्दा एखाद्या आमदारानं उपस्थित केला असेल तर तो तुम्ही नक्की कमेंट्समध्ये कळवा. पण साधारणपणे असं दिसलं की पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आणि या अधिवेशनावरती सत्ताधाऱ्यांनी आपली पकड जी आहे ती पूर्णपणे कायम ठेवली. म्हणजे प्रत्येक आठवड्याला एक नवीन विषय, औरंगजेबाची कबर, त्याच्यावरनं मग समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांचं निलंबन करून टाकलं, नंतर मग बाहेर नितेश राणे काय काय बोलत होते, हलाल विरुद्ध झटका, मल्हार मटण याच्यावरनं कॉन्ट्रोवर्सीज झाल्या. त्याच्यानंतर दिशा सालियनचं प्रकरण अधिवेशनाच्या दरम्यान आलं. आदित्य ठाकरे यांना कोंडीत पकडण्यासाठी हा नवीन डाव सत्ताधाऱ्यांच्याकडून खेळला जातोय आणि त्यावरून सुद्धा सभागृहामध्ये गरमागरमी झाली. विधान परिषदेमध्ये भाजपच्या चित्रा वाघ यांनी जे विधान केलं, तुमच्यासारखे छप्पन्न लोक पायाला बांधून फिरते, या विधानावरनं सभागृहाची भाषा किती घसरलेली आहे हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. आणि नंतर मग कुणाल कामराचं प्र-, प्रकरण, म्हणजे महाराष्ट्रासारख्या एका महत्त्वाच्या राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बाकीचे मुद्दे सोडून अशा एका कॉमेडीवरती चर्चा व्हावी आणि त्याच्या अगदी बँक अकाउंट डिटेल्सपासून कॉल लॉगपासून सगळ्या गोष्टी तपासल्या जाव्यात की जणू काही तो अतिरेकी आहे, हे सुद्धा याच सभागृहाच्या दरम्यान अधिवेशनाच्या दरम्यान आपल्याला चित्र दिसलं. त्यामुळं अशा पद्धतीनं जर अधिवेशन होत राहिलं ज्याच्यामध्ये सगळे जनहिताचे प्रश्न बाजूला राहिले तर मग या अधिवेशनांचा नेमका फायदा काय? विरोधकांची सुद्धा तीन दिशेला तीन तोंड होती का? कारण शिवसेना ठाकरे गटाचं लक्ष विरोधी पक्षनेते पदावरती आहे, काँग्रेसला लोकलेखा समितीचं अध्यक्षपद हवंय, राष्ट्रवादीचं अजून काही भलतंच चालू आहे. चर्चांच्या दरम्यान बऱ्याच वेळा अजित पवार थेटपणे जयंत पाटलांना थेट ऑफर देत असतात. अशाच सगळ्या टोलवाटोलवीमध्ये हे अधिवेशन संपलं आणि त्यामुळं जनतेच्या हाती नेमकं काय उरलं हा प्रश्न आहे.
तुमच्या दृष्टीनं या अधिवेशनामध्ये चर्चेला गेला नाही असा कुठला मुद्दा आहे ज्याच्यावरती तातडीनं चर्चा व्हायला पाहिजे होती, ते कमेंट्समध्ये कळवा आणि कुठल्या आमदाराचं कामकाज तुम्हाला प्रभावी वाटलं हे देखील कळवा. जाता जाता अधिवेशनाचा थोडक्यात गोषवारा काही कमेंट्सच्या रूपातनं पाहूयात. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एक घर असं असतं की शॉवर खाली रात्रंदिवस त्यांची मुलं आठ आठ तास आंघोळा करतात एका घरात, आणि गल्ली बोळात गोरगरीब लोक एका पालाखाली एका पाईपचं पाणी घेतात आणि एकामेकाच्या, माझ्याकडे एक विदारक चित्र आलं परवाच्या एका पेपरमधलं, ते पाणी टाकून त्यांची आंघोळ करतात. साबण नसतो, पाणी नसतं, एवढ्या भर उन्हात त्या दुष्काळी लोकांची पोथीच कुणी ना वाची, दो दिसाची भाकर भाजी तेही नसे त्या काजी, अन्नाच्या शोधासाठी पाण्याच्या शोधासाठी घेऊन बिऱ्हाड पाठी तांडा चालला. हा शेतकऱ्याचा तांडा, हे शेतकऱ्याचं दुःख हे बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं.
मटण कुठलं, झटक्याचं खायचं का हलालचं खायचं, हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत. हा कायदा कोणी आणला? नाही, तुम्ही व्हेज आहात पण कृत्य सगळे नॉन व्हेज आहेत. माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची.
आणि युवकांना वाटत होतं की संपूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये ड्रग्सचा जो प्रादुर्भाव आहे, अँटी ड्रग एखादी मोठी पॉलिसी आपलं राज्य सुरू करेल का, पण त्याही संदर्भात नाही. पण आजचा संपूर्ण दिवस चर्चा कशावर झाली तर त्या कुणाल कामरावर झाली.
राज्यातील रुग्णालयांची परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर तीस बेडचे उपजिल्हा रुग्णालय तीनशे चौसष्ट आहेत, पन्नास बेडचे त्रेसष्ट आहेत, शंभर बेडचे बत्तीस उपजिल्हा रुग्णालय आहेत, उपकेंद्र साधारण दहा हजार सहाशे अठ्ठे सातशे अठ्ठेचाळीस आहेत, पी एच सी एकोणीसशे तेवीस आहेत, जिल्हा रुग्णालय एकोणीस आहेत. पण यामध्ये स्टाफची जर संख्या अध्यक्ष महोदय बघितली तर जाणाऱ्या रुग्णांची संख्या आणि मिळणाऱ्या स्टाफची संख्या ही अध्यक्ष महोदय कुठेही मॅच होत नाहीये, कुठेही ह्याचा इक्वलायझेशन होत नाहीये. अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय आज राज्यामधली बिकट निर्माण झालेली आहे.